बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, माणसाच्या जीवनात कायम टिकणारी गोष्ट कोणती असेल तर ती म्हणजे नम्रता, चरित्र आणि माणुसकी. माणसाच्या जीवनात कायम टिकणारी गोष्ट कोणती असेल तर ती म्हणजे माणसामध्ये असलेली नम्रता, स्वतःचं चरित्र आणि माणुसकी असते. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावामध्ये दोन उच्च शिक्षित तरुण होते. ते भरपूर शिकलेले होते. ते शिकलेले होते म्हणून त्यांना शेतीत कामधंदा करण्याचा कंटाळा यायचा. मग ते शिकले असल्यामुळं आणि घरी अभ्यास करत आणि घरीच राहत. मग कोणा एखाद्या म्हाताऱ्या माणसानं मदत मागितली का कोणा काय मागितली तर एक मदत करत असे आणि हे करत असे, मदत करत असे आणि त्यांना आधार दुसरा सुद्धा देत असे आणि दुसरा मात्र देत करत नसे तसं, त्यांना मदतही करत नसे आणि काहीच करत नसे आणि चांगलं वागत नसे आणि बोलतही नसे. आणि दुसरा एक पहिला मात्र चांगल्याशी बोलत असे, वागत असे आणि सगळं काही करत असे. त्याचा परिणाम काय झाला? त्याच्या वागण्यामुळं, बोलण्यामुळं, चांगलं वागण्यामुळं, बोलण्यामुळं व राहण्यामुळं चांगली जॉब त्याला प्रायव्हेट ठिकाणी एक चांगली जॉब लागली आणि जॉब लागून तो तिथंसुद्धा येऊन अभ्यास करू लागला आणि अभ्यास करून तो पुढं गेला. अभ्यास करून तो सरकारी नोकरी करायला लागला. आणि हा मात्र याच्या वागण्यामुळं, बोलण्यामुळं, राहण्यामुळं, या नम्रतामुळं व त्याच्या चरित्र्यामुळं याचं खराब झाल्यामुळं चरित्र खराब झालं आणि चरित्र खराब झाल्यामुळं त्याला कोणी जॉबही दिला नाही आणि काहीच नाही. हा घरीच बसला आणि तो पुढं गेला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की ज्या कोणास त्याच्या स्वतःच्या जीवनात यशस्वी व्हायचे असेल, जीवनात व कार्यात यशस्वी असेल, त्यांनी एक गोष्ट करावी, ते म्हणजे नम्रता, चरित्र आणि माणुसकी असते ती कमवावी. तेव्हाच माणसाचं विकास होऊ शकतो, नसता माणसाचा विकास खुटू शकतो. बांधवांनो, एवढ्या ठिकाणी मला सांगायचं, असा विकास खुटू शकतो एवढ्याच ठिकाणी मला सांगायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचं जरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांनासुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. म्हणजे असेच चांगला चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढ्या ठिकाणी मला सांगायचं म्हणून धन्यवाद म्हणून पुन्हा ऐकल्याबद्दल.